लौकिक चौगले अहमदनगर लाल कास्टोम, वैभव देशमुख सांगली.
मॅट क्रमांक 3 वर संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कॉस्ट्यूम धारण केलेली शृंखला रत्नपारखी रायगड जिल्हा चितपटीने विजय. चला 55 KG Arpita Gole red costume विरुद्ध साक्षी चंदन शिव सांगली ब्ल्यू कॉस्ट्यूम. अर्पिता गोळे हातवर कर. साक्षी चंदन शिव.
शिवप्रताप यादव कोल्हापूर, अभिषेक गडदे पुणे शहर.
या कुस्तीनंतर मॅट क्रमांक 2 वरती तयार राहायचंय अक्षय पिलाने लाल कॉस्ट्यूम, ज्ञानेश्वर मान लातूर निळा कॉस्ट्यूम.
65 KG semifinal महिला कुस्ती तयारी लागायचा आहे. पल्लवी पोटभोडे पुणे जिल्हा रेड कॉस्ट्यूम विरुद्ध
चालू कुस्ती आणि त्यानंतरच्या कुस्तीनंतर मॅट क्रमांक 2 वरती 125 किलोच्या कुस्त्यांना प्रारंभ होईल दुसऱ्या फेरीला. 125 किलो तयार राहायचंय फ्रीस्टाईल.
सुकन्या मिठारे हात वर कर जरा.
चला रेड रिझल्ट घ्यायचा आहे पैलवान. संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्युम परिधान केलेला नितीन चव्हाण विजयी. चला अक्षय भिलाने लाल कॉस्ट्युम,
65 किलो महिला कुस्ती सेमीफायनल.
ज्ञानेश्वर महानवर
पल्लवी पोटबडे पुणे जिल्हा रेड कॉस्ट्यूम विरुद्ध सुकन्या मिठारे कोल्हापूर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
निळा कॉस्ट्युम.
दुसरी कुस्ती लागते रुचिता मतकर अहमदनगर रेड कॉस्ट्यूम विरुद्ध आर्या पवार सातारा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
87 किलो ग्रीको रोमान, शिवप्रताप यादव लाल काशोम, अभिषेक गर्दे निळा काशोम,
68 केजी
दर्शन चव्हाण लाल काशोम, ओंकार झाडे निळा काशोम.
सुस्वागतम सर्व क्रीडा प्रेमींचं. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित आजच्या या तिसऱ्या आणि सांगता समारंभाच्या सोहळ्यामध्ये मनपूर्वक स्वागत.
68 केजी महिला कुस्ती सेमीफायनल. प्रांजल सावंत सांगली रेड कॉस्ट्यूम विरुद्ध वेदांतिका पवार सातारा ब्ल्यू कॉस्ट्यूम. दुसरी कुस्ती सेमीफायनल संजना डिसले लातूर रेड कॉस्ट्यूम विरुद्ध शृंखला रत्नपारखी रायगड ब्ल्यू कॉस्ट्यूम.
महाराष्ट्र राज्य क्रीडा व युवक सेवा संचालनालयाचे संचालक आणि आपल्या सगळ्यांचं अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व माननीय सुधीर मोरे सर यांचं आगमन झालंय.
तयारीला लागायचा आहे.
मोरे सरांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम धारण केलेली पैलवान साक्षी चंदन शिव सांगली विजयी.
क्रीडाप्रेमी, आज तुमच्यासाठी आनंदाची आणि आनंदाची आहे पर्वणी, कारण आज स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचा सांगता समारंभ भव्य दिव्य असा अनेक मान्यवरांच्या मांदियाळीमध्ये इथे संपन्न होणार आहे. काल आणि परवा आपण सगळ्यांनी या भव्य स्पर्धांचं आयोजन, संयोजन आणि तितकंच छान असं इथे अनुभूती घेतलेली आहे. आजचा हा तिसऱ्या दिवसाचं अंतिम पुष्प आपण गुंफतो आहोत.
अहमदनगर, स्मिता पाटील कोल्हापूर.
आजच्या स्पर्धांचं बक्षीस वितरण आणि या भव्य दिव्य सोहळ्याचा सांगता समारंभ अनेक मान्यवरांच्या मांदियाळीमध्ये उपस्थित होणार आहे. त्यासोबतच भव्य असा सांस्कृतिक सोहळा तुम्ही अनुभवणार आहात. पुन्हा एकदा आपणा सर्वांचंच क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व राज्य स्तरीय कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित या भव्य दिव्य स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये मनपूर्वक स्वागत.
स्मिता पाटील धनश्री, धनश्री फंड आणि स्मिता पाटील.
महिलांची कुस्ती 2 मिनिट पाहुणे येत आहेत.
धनश्री फंड अहमदनगर, स्मिता पाटील कोल्हापूर.
महिलांची कुस्ती 2 मिनिट थांबवा, पाहुणे यायला लागले. क्रीडा व युवक सेवा संचालनालय सहसंचालक मान्य मोरे साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांच्या समवेत सबनीप साहेब उपसंचालक, नाईक साहेब उपसंचालक व जिल्हा क्रीडाधिकारी लकडे साहेब या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होत आहे.
क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयाचे सहसंचालक आणि आपल्या सगळ्यांचं अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व माननीय सुधीर मोरे सर, त्यासोबतच उपसंचालक माननीय युवराज नाईक सर आणि जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय श्री लकडे सर या सर्व मान्यवरांच्या हस्ते तिथे कुस्तीचं छानसं असं स्वागत.
चालू कुस्तीनंतर चालू कुस्ती आहे आंतरराष्ट्रीय खेळाडू धनश्री फंड अहमदनगर आणि स्मिता पाटील कोल्हापूर. दोन्हीही खेळाडूंनी आपल्या राज्याचं नाव लौकिक केलेलं आहे. दोघेही आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत.
सुस्वागतम. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24 च्या आजच्या या तिसऱ्या दिवसामध्ये आपण शेवटचं पुष्प गुंफत आहोत.
आणि या कुस्तीसाठी सरपंच आहेत प्राध्यापक नितीन शिंदे सर,
आज सांगता समारंभ अनेक मान्यवरांच्या मांदियाळीमध्ये येथे संपन्न होणार आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं संयोजन समितीच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
आखाडा प्रमुख बाबा शिरगावकर सर, सुहास बनकर सर आणि साईड पंच तानाजी कुराडे.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर 125 किलो वजन गटाच्या दुसऱ्या फेरीला प्रारंभ होईल. कुस्तीगिरांनी तयार राहायचंय, विना विलंब या ठिकाणी मॅट वरती यायचंय.
55 किलो नंतर 65 किलो सेमीफायनल चालू होणार आहे. पल्लवी पोटफाडे पुणे जिल्हा, सुकन्या मिठारी कोल्हापूर जिल्हा. दुसरी सेमीफायनल रुचिता मतकर अहमदनगर, आर्या पवार सातारा.